विष्णू हे लक्ष्मीपती असूनही दरवर्षी तुळशीशी का लावला जातो विवाह? सृष्टीचे पालनकर्ता भगवान श्रीहरी विष्णू यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. नैवेद्यावर तुळशीचे दल अर्थात तुळशीचे पान ठेवल्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. कार्तिक महिन्यात दरवर्षी तुळशीचे लग्न विष्णू तथा कृष्ण अवतार असलेल्या शालिग्राम यांच्यासोबत लावले जाते. देवउठणी एकादशीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी हा विवाह सोहळा होतो आणि याच दिवसापासून चातुर्मास संपून सर्व शुभमंगल कार्याला पुन्हा सुरुवात होते. यावेळेस 2 नोव्हेंबर रोजी देवउठणी अर्थात प्रबोधिनी एकादशी आहे. या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केला जातो. मात्र एकादशीला अनेक भाविकांचे उपवास असल्यामुळे लोक द्वादशी ते त्रिपुरी पौर्णिमा या कालावधीत तुळशी विवाह. यंदा 5 नोव्हेंबर रोजी त्रिपुरी पौर्णिमा आहे. पण श्री विष्णूचे तुळशीशी लग्न लावून देण्यामागे काय आहे कारण, जाणून घेऊया. तुळस शालिग्राम विवाहाची पौराणिक कथा. पौराणिक कथानुसार जालंधर नावाचा एक शक्तिशाली राक्षस होता. या राक्षसाच्या पत्नीचे नाव वृंदा होते. वृंदा ही भगवान विष्णूची निस्सीम भक्त होती. जेव्हा जालंधर युद्धावर जात असे तेव्हा वृंदा भगवान विष्णूची पूजा करत असे आणि तिच्या पतिव्रता धर्मामुळे जालंधराला हरवणे कोणत्याही देवदेवताला शक्य नव्हते. जालंधराच्या अत्याचारांनी जेव्हा सर्व देवदेवतांना त्रस्त झाले तेव्हा त्यांनी मदतीसाठी भगवान विष्णूकडे धाव घेतली. भगवान विष्णूंनी सांगितले की वृंदेचे सात्वित्व नष्ट केल्याशिवाय जालंधराचा पराभव करणे शक्य नाही. यासाठी भगवान विष्णूंनी जालंधराचे रूप घेतले आणि वृंदेच्या पतिव्रता धर्माचे उल्लंघन केले. वृंदेचे पतिव्रता धर्म खंडित झाल्यामुळे जालंधराच्या सर्व शक्ती नष्ट झाल्या. परिणामी युद्धात तो भगवान शिवाशी लढताना हरला आणि शिवजींनी त्याचे शिर धडापासून वेगळे केले. आपल्यासोबत छल झाल्याचे जेव्हा जालंधराची पत्नी वृंदा हिला समजले तेव्हा तिला प्रचंड राग आला. क्रोधित होऊन तिने जगाचे पालनहार असलेल्या भगवान विष्णूंना दगड होण्याचा शाप दिला.
भगवान विष्णूंनी तो शाप स्वीकारला आणि ते शालिग्राम रूपात पाषाण बनले, म्हणजे दगड बनले. त्यामुळे देवी लक्ष्मीला खूप दुःखी झाल्या आणि त्यांनी वृंदेकडे शाप परत घेण्याची विनंती केली. वृंदाने आपला शाप मागे घेतला, पण त्यानंतर तिने स्वतःला आत्मदाह केले. ती जळून भस्म झाल्यावर तिच्या राखेतून एक रोपटे उगवले. भगवान विष्णूंनी त्या रोपट्याला तुळस हे नाव दिले. तुळशीला माता लक्ष्मीचाच एक अंश मानले जाते. भगवान विष्णू वृंदेच्या पतिव्रता धर्मावर खूप प्रसन्न होते. त्यामुळे त्यांनी वरदान दिले की त्यांना शालिग्राम रूपाची पूजा नेहमी तुळशीसोबतच केली जाईल. तेव्हापासून दरवर्षी भगवान विष्णूच्या शालिग्राम स्वरूपासह तुळशीचा विवाह करण्याची परंपरा सुरू झाली. लक्ष्मी आणि विष्णूंचा आशीर्वाद. धार्मिक मान्यता आहे की तुळशीचा विवाह केल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांचीही कृपा प्राप्त होते. धार्मिक समस्या दूर. हे व्रत किंवा विवाह केल्याने भक्तांना धन समृद्धी आणि यश प्राप्त होते. तसेच आर्थिक समस्या दूर होतात. विवाहातील अडथळे दूर. ज्यांच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील त्यांचे अडथळे तुळशी विवाह विधीने दूर होतात असे मानले जाते. शुभ कार्याची सुरुवात. तुळशी विवाहानंतर पुढील वर्षासाठी विवाह आणि अन्य शुभ मांगलिक कार्यांना सुरुवात होते. यामुळेच विष्णू हे लक्ष्मीपती असूनही दरवर्षी तुळशीशी विवाह लावला जातो.